नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वात गेल्या काही महिन्यात अनेक सेलिब्रिटींचे लग्न झाले. आता या यादीमध्ये आणखी एक नाव जोडले जाणार आहे आणि ते म्हणजे अभिनेत्री गायत्री दातार हिचे. गायत्रीने पहिल्यांदाच तिच्या होणाऱ्या नवऱ्याची झलक सर्वांसोबत शेअर केली आहे. काही दिवसांपूर्वी तुला पाहते रे फेम गायत्री दातारने प्रेमात पडल्याची कबुली दिली होती. तिने तिच्या जोडीदार सोबतचा फोटो शेअर केला होता, तरी त्याची ओळख मात्र गुलदस्त्यातच होती. आता अभिनेत्रीने एक रोमॅन्टिक व्हिडिओ आणि फोटो शेअर केली आहे आणि तिचा होणारा नवरा कोण आहे यावरून पडदा हटवला आहे, ज्यामध्ये ती तिच्या होणाऱ्या नवऱ्यासह समुद्रकिनारी वेळ घालवत आहे. अभिनेत्रीच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव श्रीकांत चावरे असे आहे. श्रीकांतचे इंस्टाग्राम प्रोफाईल प्रायव्हेट असले तरीही त्यामधील बायोमध्ये उपलब्ध असणाऱ्या माहितीनुसार त्याने I I T मुंबईमध्ये शिक्षण घेतले आहे. श्रीकांत हा मुंबईकर असून तो फोटोग्राफर असल्याचं समजत आहे. अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर करताना रोमॅन्टिक कॅप्शनही दिला आहे. तिने पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमसच्या दिवशी ही पोस्ट शेअर केल्याने कलाविश्वामधून तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री गायत्री दातार आवडते का? खाली कमेंट करून नक्की कळवा.